उद्या शिवजयंती आहे, मात्र त्याआधीच साताऱ्यामधील शिवजयंतीचा कार्यक्रम हा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. साताऱ्यामध्ये होणाऱ्या शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये चक्क अघोरी नृत्य ठेवण्यात आलंय. संत आणि समाजसुधारकांचा वारसा लाभलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये असा कार्यक्रम कसा होऊ शकतो असा सवाल अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केलाय. तसंच सातारा नगर परिषदेनं हा अघोरी नृत्याचा लांछनास्पद कार्यक्रम रद्द करावा अशी मागणी केली आहे. मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि खासदार उदयनराजे भोसले यांनी सातारा नगर परिषदेला हा कार्यक्रम रद्द करण्याच्या सूचना द्याव्यात अशी मागणी अनिसचे डॉक्टर हमीद दाभोलकर यांनी केली आहे. तसंच महाराजांच्या विज्ञानवादी वारशाला गालबोट लागू नये अशी भावनाही दाभोलकर यांनी व्यक्त केली आहे. तर स्वतः डॉक्टर हमीद दाभोलकर, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर हमीद दाभोलकर आपल्या सोबत आहेत. दाभोलकरजी, अर्थातच आपण घेतलेली ही भूमिका.
नमस्कार. उद्या शिवजयंती आहे आणि त्यानिमित्ताने सातारा नगर परिषदेने एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हो.
या कार्यक्रमामध्ये अघोरी नृत्य नावाचा एक कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम रद्द करावा अशा स्वरूपाची मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत आम्ही केलेली आहे. कारण दोन तीन महत्वाची कारणं आहेत की एक तर शिवाजी महाराज स्वतः हे अत्यंत विज्ञानवादी दृष्टिकोनाचे राजे होते. त्यांनी त्यांच्या अनेक लढाया या अमावस्येच्या रात्री कुठलाही मुहूर्त न बघता केलेल्या आहेत, हे आपल्यातल्या अनेकांना कल्पना आहे.
हो.
दुसरी बाब अशी की अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम महाराष्ट्रामध्ये जे पसरलं ते डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी साताऱ्यात चालू केलं आणि साताऱ्याची नगरपालिका त्यांच्या नावाने एक पुरस्कार देखील देते.
हम्म.
जो कायदा त्यांच्या बलिदानानंतर महाराष्ट्रात पारित झाला त्याचं नाव देखील महाराष्ट्र अनिष्ट आणि अघोरी प्रथा विरोधी कायदा आहे. त्यामुळं अघोरी या शब्दाचा अर्थ जर आपण बघितला तर ज्या अनिष्ट स्वरूपाच्या प्रथा आहेत समाजामध्ये, ज्याच्यामध्ये सामान्यपणे नरबळी, जारण मारण स्वरूपाच्या गोष्टी येतात आणि त्या नाचाच्या माध्यमातून मनोरंजन म्हणून दाखवणं हे समाजामध्ये एका प्रकारे अंधश्रद्धा ना बळकटी देणारं काम आहे.
हम्म, हम्म.
ते करू नये याच्यासाठी आम्ही नगर परिषदेला विनंती केलेली आहे. आणि हे देखील आपण सगळ्यांनी समजून घ्यायला की हा महाराष्ट्र हा संत समाज सुधारकांचा महाराष्ट्र आहे, जिथे अशा स्वरूपाच्या तुकाराम महाराजांपासून अनेक लोकांनी अशा स्वरूपाच्या गोष्टींवरती कोरडे ओढलेले आहेत. त्यामुळे आपल्या शिवजयंतीमध्ये, साताऱ्याच्या शिवजयंतीमध्ये अशा स्वरूपाच्या गोष्टींना स्थान असू नये अशी अपेक्षा आम्ही व्यक्त केली.
दाभोलकरजी, आपण ही मागणी करताय, पण जर का ही मागणी मान्य झाली नाही, हा कार्यक्रम त्यांनी सुरूच ठेवला तर आपली काय भूमिका असेल, आपण काय करणार?
अ, बघूया ते उद्यापर्यंत. मला वाटतं की हे सामोपचाराने समजून घेण्याची अ, गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
अ, याच्यामध्ये अ, नगरपालिका याला सकारात्मक प्रतिसाद देईल अशी आमची अ, अपेक्षा आहे. शिवजयंतीचा उत्सव आहे, त्याच्यामुळे त्याला बोट लागावा अशी कुणाचीही अ, इच्छा नाही.
हम्म. खरंय.
अ, उत्सव त्याच स्पिरिटमध्ये अ, व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही विनंती केलेली आहे प्रशासनाला, अ, नगरपालिकेला की त्यांनी या स्वरूपाच्या गोष्टी टाळाव्यात.
बर, धन्यवाद डॉक्टर दाभोलकर या संवादासाठी.